विंचूरमध्ये शाळेच्या जागेच्या विक्री प्रकरणावर संताप, विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा नाशिक संभाजीनगर मार्गावर रास्ता रोको. शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा या घोषणांनी परिसर दणाणला. चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी. नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या जागेच्या कथित परस्पर विक्री खरेदी व्यवहाराच्या निषेधार्थ आज विद्यार्थ्यांसह पालक आणि ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत थेट रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शाळेच्या मालमत्तेबाबत काही व्यक्तींनी परस्पर व्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. शाळेची जागा ही विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी राखीव असून ती कोणत्याही परिस्थितीत विक्रीस काढू नये, अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. या प्रकरणामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यास गंभीर धोका निर्माण होत असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली. शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थांनी विंचूर नाशिक संभाजीनगर मार्गावर ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. वाहनांच्या रांगा लागल्या आणि प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. घटनास्थळी पोलिसांनी तातडीनं धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. मात्र दोषींवर ठोस कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात दिला आहे. या घटनेमुळे विंचूर परिसरात खळबळ उडाली असून प्रशासन पुढील निर्णय काय घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
मानसी सचिन दरेकर. आज तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही इथे का जमलेले आहात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर. ही शाळा आपल्या गावातील गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मजबूत पाया आहे. या शाळेचे संपूर्ण क्षेत्रफळांचा गट नंबर 627 खरेदी कर श्री मधुकर रामचंद्र गायकवाड. मी सांगू इच्छिते की ही केवळ ही शाळेची जमीन नसून आपल्या गावातील शेकडो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क आणि उज्ज्वल भविष्याशी निगडीत असलेला अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. गावाच्या विकासाबरोबरच शिक्षणाचे पवित्र स्थान अबाधित ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि मी प्रयत्न करते, तुम्ही पण करा.
आज विंचूर मराठी शाळेच्या संदर्भामध्ये जे खरेदीखत करण्यात आलेलं आहे, हे खरेदीखत अनलिगल असून त्याच्यामध्ये ही खरेदी करणारे रजिस्टर त्यांना पहिले सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि या प्रॉपर्टीमध्ये सिटी सर्वेला अगोदर शाळेचं नाव लागलेलं असून आणि 7/12 उतारा हा महसूलनी हा जिवंत ठेवला आहे यांच्या स्वतःच्या उद्योगासाठी, तरी हा 7/12 उतारा सगळ्यात पहिले बंद झाला पाहिजे आणि विंचूरकरांना आणि शाळेला न्याय मिळाला पाहिजे, अशी मी प्रांत, त्याच्यानंतर तहसीलदार यांना सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.